लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी हे अभिमान गीत गाताना जसं मराठीचा ठ ठसक्यात बोलला जातो, अगदी तसाच ठेच्यातला ठ बोलताना जिभेच्या शेंड्यावरची ती झणझणीत चव आणि आपसुकच तोंडाला सुटलेलं पाणी अजिबात विसरता येत नाही. आपल्या मातीतल्या खाद्यसंस्कृतीने मराठी शब्दकोशातही भर टाकली आहे, जसे खरडण्यावरून खर्डा आणि ठेचण्यावरून ठेचा. साजूक तुपातलं पूर्ण ब्रह्म अन्न वरण भातासोबत देशावरचा गावरान ठेचा जर का चवीला असेल तर त्या वरण भाताच्या चवीत मानाचा शिरपेच ठेच्यातल्या रूपात खोवला जातो. मग आज त्याची नजाकत तुमच्यासमोर आम्ही आणत आहोत एका साध्या सरळ रेसिपीच्या रूपात, मिरचीचा झणझणीत ठेचा. त्यासाठी आपल्याला लागेल आठ ते दहा हिरव्या मिरच्या, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या आणि चवीपुरतं मीठ. मिरचीचा ठेचा हा खलबत्त्यात ठेचूनच बनवला जातो, त्यामुळे सर्व जिन्नस एकत्र करून खलबत्त्यात अशा तऱ्हेने ठेचून घ्या. हा ठेचा भरडा ठेचून घ्या. पाच मिनिटात मिरचीचा हा ठेचा तयार होतो. मिरचीचा ठेचा साधारणतः आठ दिवस सहज टिकतो, त्यामुळे रोजच्या जेवणाची रंगत वाढवणारा मिरचीचा ठेचा तुम्ही घरी नक्की करून पहा आणि आपल्या प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा.